याच तवेरा गाडीतील प्रवाशांच्या नातलगांशी उमेश कुमावत यांनी काही वेळापूर्वी संवाद साधला होता, तेव्हा त्यांनी काय भावना व्यक्त केलेल्या होत्या बघूया.
महाडजवळ पूल कोसळला, तिथे अनेक जे लोक आहेत आणि विशेष करून ज्या गाड्या बेपत्ता झालेल्या आहेत त्यात जे लोक आहेत त्यांचे नातेवाईक इथे एक आलेले आहेत आणि माझ्याबरोबर यशवंत आहेत. याचे वडील तवेरामध्ये होते आणि यशवंतचं असं म्हणणं आहे की त्यांचा मोबाईल हा दुसऱ्या दिवसापर्यंत लागत होता. नेमकं काय म्हणणं आहे यशवंत? यशवंत काय म्हणणं आहे तुमचं? त्यांचा मोबाईल कसा लागत होता दुसऱ्या दिवसापर्यंत?
दोन तारखेला ही रात्री घटना घडली आणि तीन तारखेला सकाळी मला जेव्हा समजलं तेव्हा मी त्यांना कॉल करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांचा एक वोडाफोनचा सिम आहे तो लागला नाही आणि दुसरा रिलायन्सचा जो सिम आहे तो साडेसात आठच्या दरम्यान चा फोन लागत होता. दोन तीन वेळा कॉल केला, दोन तीन वेळा रिंग वाजली पण उचलला नाही आणि त्यानंतर तो स्विच ऑफ आहे. आमचं एवढं होतं की तो कॉल ट्रेस वगैरे झाल होईल का एवढंच फक्त आम्हाला विचारायचं होतं. ह्याच लोक लास्ट लोकेशन आम्हाला ट्रेस झाली पाहिजे.
ज्या दिवशी रात्री हा अपघात घडला त्या दिवशी त्याच्या अगोदर तुमचा संपर्क झाला होता त्यांच्याशी?
अगोदर अकरा वाजता खेडला होते, तिथपर्यंत संपर्क होता, आईशी बोलणं झालेलं.
हां
त्याच्यानंतर त्यांच्याशी संपर्क काही नाही आहे. त्यांच्याबरोबर जे गाडीतले होते त्यांच्याबरोबर साडे अकराचा संपर्क होता पोलादपूरला, बस शेवटचा त्या कॉन्टॅक्ट तेवढाच आहे.
हां हां
त्याच्यानंतर नाही.
त्यानंतर त्यानंतर साडे अकरा नंतर तुम्ही किती वाजता फोन लावला?
साडे अकरा नंतर ते लोक निघाले ऑन the way, त्यामुळे कोणी कॉन्टॅक्टच केला नाही. सकाळी जेव्हा समजलं तेव्हा सर्वांनी कॉल वगैरे केलेले, फक्त त्याच्यामध्ये फक्त माझ्या वडिलांचा कॉल लागलेला आहे, आदिनाथ कांबळी जे माझे वडील आहेत त्यांचा कॉल लागलेला आहे, रिलायन्सचा नंबर होता तो.
हां
त्याच्यानंतर काहीच कॉल नाही लागला. नंतर स्विच ऑफ.
हा कि हा किती वाजता लागला कॉल?
साडेसात आठच्या दरम्यान
म्हणजे जेव्हा दुसऱ्या दिवशी अपघात झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी अपघात दोन तारखेला झाला, तीन तारखेला हा कॉल लागलेला आहे सकाळी साडेसात आठ वाजता.
मग तुम्ही ही माहिती पोलिसांना दिलीत का? त्यांच्याकडून काही रिप्लाय आला तुम्हाला?
काही नाही, आमचे दोन एक एक दोन सदस्य होते त्यांना दिलेली, पण तिथून काही माहिती मिळाली नाही, म्हणून मग शेवटी तुमची मदत घेतली. आता
अच्छा, आणि किती लोक तुमच्या फॅ फॅमिलीतले किती कुटुंबातले किती लोक मिळालेले आहेत?
सध्या टवेरामध्ये नऊ जण होते आमचे, दोन लेडीज होत्या त्या मिळालेल्या आहेत आणि सात जेंट्स होते ते अजूनपर्यंत काय मिळाले नाही.
हां हां
सहा आमचे नातेवाईक आणि एक सात ड्रायव्हर असे मिळून टोटल नऊ लोक आहेत आमचे.
यशवंत, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
ठीक आहे, धन्यवाद.
तर हा यशवंत आहे, त्याचे वडील होते त्या तवेरामध्ये आणि त्याचं म्हणणं आहे की दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत त्यांचा मोबाईल लागत होता, त्यामुळे त्यांचा जर कॉल ट्रेस केला तर त्या तवेराचं लोकेशन मिळू शकेल.